राज्यातील पावसाच्या आणि बातम्या आपल्या पाहण्यासाठी करा धरणाच्या कोयना धरणातून मंगळवारी सकाळी होणार विसर्ग धरणातील पाण्याची आवक वाढल्याने कोयना धरण व्यवस्थापनाचा निर्णय पायथा विद्युत ग्रहातून होणार एक हजार पन्नास क्युसेक विसर्ग सुरू नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर पाऊस होत असल्या आणि धरणामध्ये पाण्याची मोठ्या प्रमाणावर आवक वाढली आहे वा सध्या धरणात एकोणसाठ पूर्णांक तीनशे चौऱ्याण्णव क्युसेक पाण्याची आवक होत असून धरण एकसष्ट पूर्णांक सत्त्याण्णव टी एम सी भरलेला आहे दरम्यान कोयना धरण पाणलोट क्षेत्रात संततधार सुरू असून धरणामध्ये होत असलेल्या पाण्याची आवक वाढल्यामुळे मंगळवारी सकाळी दहा वाजता कोयना धरणाच्या पायथा विद्युत ग्रहाचे एक युनिट सुरू करून एक हजार पन्नास क्युसेक इतका विसर्ग करण्यात येणार आहे आणि यामुळे कोयना नदीच्या पाणीपातळीत वाढ होण्याची शक्यता असून नदीकडच्या गावांनी सतर्क राहावं असा इशारा कोयना धरण व्यवस्थापनाच्या वतीनं देण्यात आला आहे राज्यातील पावसाच्या आणि धरणाच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा